मुंबई इंडियन्सच्या विजयाने सर्व टीम आता घाबरलेल्या आहेत. मुंबई इंडियन्स त्यांची 6वी ट्रॉफी यावर्षी लोडिंग वाटत आहे. तर मुंबई इंडियन्स आता टॉप 4मध्ये पोहोचलेले आहे. प्रथम असे वाटत होते की मुंबई इंडियन्स टॉप 4मध्ये जाईल की नाही. पहिल्या 5 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सची टीम फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवू शकली होती आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. तेव्हा असे वाटत होते की मुंबई इंडियन्स यावर्षी टॉप 4मध्ये जाणार आहे, परंतु मुंबई इंडियन्सने पुढील 8 सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि 7 सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम आता पॉईंट टेबलमध्ये चौथ्या स्थानावरती आहे. तर मुंबई इंडियन्सच्या टीमला आता चान्स देखील आहे, टॉप 2मध्ये देखील मुंबई इंडियन्सची टीम जाऊ शकते. तर मुंबई इंडियन्सची टीम आता टॉप 2मध्ये पोहोचली आहे आणि मुंबई इंडियन्सच्या टीमला टॉप 4मध्ये म्हणजे प्लेऑफमध्ये खेळण्याचा अनुभव देखील आहे. अजून त्यांनी रोहित शर्मा आणि त्याच्या टीमने अजून एकही फायनलमध्ये त्यांचा पराभव झालेला नाही. तर प्लेऑफमध्ये त्यांना खेळण्याचा फायदा आहे. त्यामुळे सर्व आता इतर ज्या टीम आहेत त्या टीमामध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. त्या सर्व टीम आता घाबरलेल्या आहेत. मुंबई इंडियन्सने मागील 8 सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि मुंबईची टीम देखील यावर्षी डेंजरस टीम आहे. Trent Boult, Deepak Chahar, Jasprit Bumrah, Mitchell Santner यासारखे शानदार गोलंदाज त्यांच्याकडे आहेत. तर रोहित शर्मा, रायन रिकेल्टन, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, नमन धीर यासारखे खतरनाक बॅट्समन मुंबईच्या टीममध्ये आहेत. त्यामुळे मुंबईची टीम आता सहजासहजी पराभूत होणार नाही, सहजासहजी ते हरवू शकणार नाहीत, ते तर माझा अंदाज आहे. तर मुंबईची 6वी ट्रॉफी ही यावर्षी लोडिंग वाटत आहे. जे त्या प्रकारे खेळतात त्या प्रकारे त्यांची 6वी ट्रॉफी देखील आता लोडिंग वाटत आहे. जर मुंबई इंडियन्सने टॉप 2मध्ये प्रवेश केला तर ते यावर्षी 6वा IPL देखील जिंकू शकतात आणि बेंगलोरचे यावर्षी IPL जिंकण्याचे स्वप्न स्वप्नच राहू शकते असा अंदाज आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम त्यांची 6वी ट्रॉफी यावर्षी उंचावेल का, जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.